Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
म्हसवडमध्ये भर दिवसा धाक दाखवत चोरट्यांनी केली धाडसी चोरी. लाखोंचा मुद्देमाल चोरीला गेल्याची शक्यता. घटनास्थळी म्हसवड पोलीस तात्काळ दाखल, तपास वेगानं सुरू. माण तालुक्यातील म्हसवड शहरात आज मंगळवार रोजी दुपारी 1:45च्या सुमारास भर दिवसा तीन अज्ञात चोरट्यांनी एका डॉक्टरच्या बंगल्यात घुसून कुटुंबियांना धाक दाखवत धाडसी चोरी केली असल्याची माहिती मिळते. म्हसवड पोलिसांना घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली. दिवसा ढवळ्या धाडसी चोरी झाल्यानं म्हसवड शहरात एकच खळबळ उडाली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की म्हसवड इथं सातारा पंढरपूर महामार्गालगत खरात हॉस्पिटल शेजारी डॉक्टर नरेंद्र पिसे यांचा मध्यवर्ती ठिकाणी बंगला असून आज भर दिवसा दुपारी तीन अज्ञात चोरट्यांनी बंगल्यात प्रवेश केला. यावेळी डॉक्टर नरेंद्र पिसे व त्यांचा मुलगा दवाखान्यात गेले होते. त्यावेळी डॉक्टर पिसे यांच्या सूनबाई व लहान बाळ घरी होते. दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास बंगल्यात प्रवेश करून डॉक्टर व त्यांच्या पत्नीला लहान बाळाला रूममध्ये कोंडून ठेवलं. याची जाणीव त्यांना होताच त्यांनी त्यांच्या पतीला फोन लावला आणि विचारले की तुम्ही घरी आलाय का? त्यावेळी त्यांच्या पतीने सांगितलं, मी घरी आलो नाही. मग त्यांनी पतीला सांगितलं की घरात कुणीतरी घुसलंय. ती महिला रूमच्या दुसऱ्या दरवाजातून बाहेर येऊन बंगल्याचा मुख्य दरवाजा बंद केला. पती पत्नीचं मोबाईलवरील संभाषण त्या चोरट्यांनी ऐकलं. चोरट्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला. मुख्य दरवाजा बंद होता. चोरटे पाठीमागील दरवाजातून बाहेर आले. त्यावेळी त्या महिलेनं चोरट्यांच्या दुचाकीची चावी काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ते धाक दाखवत पळून गेले. यामुळे शहरात मोठी खळबळ उडाली. माहिती समजताच म्हसवड पोलिसांच्या टीमनं घटनास्थळी धाव घेतली आणि चोरट्यांचं वर्णन व गाडीचा शोध सीसीटीव्हीच्या माध्यमातून सुरू केला. घटनास्थळी श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलंय. अधिक तपास म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे करत आहेत.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.